मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला राधानगरी तालुक्यातूनही पाठिंबा मिळत आहे. आज राधानगरी येथे एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणला. येथील राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला.
या ठिकाणी राधानगरी सर्व समाजाच्या वतीनं मराठा समाजाला आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी सर्व राधानगरीतले बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आणि जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा स समाज हा सध्या आर्थिक सक्षम नसल्यामुळं काही प्रमाणात शैक्षणिक किंवा राजकीय आरक्षण सर्वच गोष्टीत मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही सध्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं सर्व समाज या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी जमलेला आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.